जिल्ह्यातील बेकायदेशीर प्रार्थना स्थळं उद्ध्वस्त करा अन्यथा गाठ हिंदू समाजाशी आमदार गोपीचंद पडळकरांचा प्रशासनाला था इशारा था। सांगली जिल्ह्यातल्या बेकायदेशीर प्रार्थनास्थळांची यादी जाहीर करून तीन दिवसात बुलडोजर फिरवून उद्ध्वस्त करा अन्यथा गाठ हिंदू समाजाशी आहे असा इशारा भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगलीच्या महापालिका आयुक्तांसह सा जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुखांना दिलाय सांगलीच्या मिरज तालुक्यातील गुंडेवाडी येथील सात महिन्याच्या गर्भवती ऋतुजा राजकेने धर्मांतरणाच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचा प्रकार घडलाय या घटनेच्या निषेधार्थ सांगलीमध्ये शक्ती मशाल मोर्चा काढण्यात आला होता मोर्चाच्या पार्श्वभूमीवर सांगली शहरातील लावण्यात आलेले डिजिटल फलक सांगली महापालिकेच्या आयुक्तांनी अनधिकृत असल्याने काढले यावरून गोपीचंद पडळकर यांनी प्रशासनाला हा इशारा देत कायदे फक्त हिंदूंनी पाळायचे का असा सवाल देखील पडळकर यांनी उपस्थित केलाय मिरज तालुक्यातील गुंडेवाडी येथील ऋतुजाने ख्रिश्चन धर्मांतरणाच्या छळाला चा कंटाळून आत्महत्या केल्याचा प्रकार सांगलीमध्ये घडला आहे या घटनेच्या निषेधार्थ तसेच राज्यात धर्मांतर विरोधी कायदा करावा या मागणीसाठी आणि धर्मांतरणाच्या छळाला चा कंटाळून आत्महत्या केलेल्या सांगलीच्या ऋतुजा राजगेला श्रद्धांजली वाहण्यासाठी सांगलीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली शक्ती ऋतुजा हा मोर्चा सांगलीतील प्रमुख मार्गावरून काढण्यात आला या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं हातात मशाल घेऊन महिला या सहभागी झाल्या होत्या महाराष्ट्र मोर्चाची मागणी आहे ऋतुजाच्या या मोर्चाच्या मूळ मोर्चा सगळे बॅनर शहरामध्ये लावले होते तात्काळ आयुक्तांनी काढून टाकले आयुक्तांना आमच्या लोकांनी विचारलं तर म्हटलं एसपीचा फोन आलाय काय फोन आलाय तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल शहरामध्ये आणि ते सगळे बोर्ड बेकायदेशीर आहे ठीक आहे आम्ही कायदा मानणारी लोक आहोत तुम्हाला अनाधिकृत बोर्ड वाटले तुम्ही काढून टाकले मी तुमचं कौतुक करतो तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही रास्त कारवाई केली तुम्ही जशी अनाधिकृत बोर्ड ऋतुजाचे काढून टाकले मला सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आयुक्तांना सांगायचंय सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगायचं आहे जिल्हा परिषदच्या सीओ आणि पोलीस अधीक्षक एस पी या चौघांना मला सांगायचं आहे ज्या पद्धतीनं तुम्ही मध्ये ऋतुजा मुख मोर्चाचे अनाधिकृत बोर्ड म्हणून काढून टाकले तशा पद्धतीने उद्याच्या उद्या या सांगली मिरज कुपवाड शहरामध्ये आणि सांगली जिल्हा ग्रामीण मध्ये आणि सांगली जिल्ह्यामधल्या नगर पंचायती नगरपालिका मध्ये जेवढे बेकायदेशीर प्रार्थना स्थळ आहेत त्यांची यादी उद्याच्या उद्या तुम्ही आम्हाला द्या ही यादी घोषित करा आणि तिसऱ्या दिवशी त्याच्यावरती बुलडोजर फिरवा या चार अधिकाऱ्यांनी जर सगळे बुलडोजर फिरवून जे बेकायदेशीर जर असताना तर दहा हजार लोक घेऊन या चौकामध्ये तुमच्या चौकांचा आम्ही सन्मान करू आणि जर तुम्ही हे केला नाही तर तुमची सुद्धा काट या हिंदू लोकांची आहे हे पण तुम्हाला आम्हाला ठमकावून सांगायचं आहे कायदा सुव्यवस्थेच्या नावाखाली जर तुम्ही फक्त आम्हाला दारणार असाल जर तुम्ही आमच्यावरती दबाव टाकणार असाल आणि कायदा आणि सुव्यवस्था पाळायची जबाबदारी ही नुसत्या पोलीस प्रशासनाचा गैरसमज असेल तर तो गैरसमज मग पण सांगितलं की हा भगवा लावताना पोलीस प्रशासन आयुक्ताला सांगितलं दंगल होईल दंगल होईल सांगलीच्या राम अशा आदेश काढलेला आहे तो आदेश जोडून आम्ही ती यादी घेतो त्यांचे फोटो मोर्चामध्ये कुठं आलाय तो आता आपल्या विरोधात मोर्चा काढतील ते पादरी ठोको काढा म्हणल्यानंतर आता ते जरा पिसाळ असतील तर ते मोर्चा आले का त्यांचा व्हिडिओ शूट करा तो सुद्धा आपण पुरावा म्हणून वापरू शकतो त्यांना अशाच पद्धतीनं तिथं घेऊन जायचं आहे अशाच पद्धतीनं आणि आता आपल्या इथं आले या जिल्ह्यातल्या अंगणवाडी ताई या जिल्ह्यातल्या आशा वर्कर ताई या सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे तुमच्याकडं जर तुमचा वापर करण्याच्या दृष्टिकोनातून असे कोण तुन धर्मांतरित करणारे मशिनरी हे तुमच्या संपर्कात आले तर त्यांची नावं आम्हाला कळवा गावात आता कुठेही दिसला ठोकून काढा आता आपण बैलगाड्याच्या शर्यती लावतो लोक बक्षीस लावतात पाच लाख रुपये तीन लाख रुपये दुसरा नंबर दोन लाख रुपये तिसरा नंबर एक लाख रुपये चौथा नंबर पन्नास हजार पाचवा नंबर आता तुम्ही बक्षीस लावा लावा कोण धर्मांतरण करायला आला त्याला ज्याला ठोकून काढेल त्याला पाच लाख रुपये दुसऱ्याला ठोकून काढेल त्याला चार लाख रुपये तिसऱ्याला ठोकून काढेल त्याला तीन लाख रुपये ज्याला पूर्ण त्याचा सायराट करून टाकेल त्याला अकरा लाख रुपये हे करा हिरो आता पादरी म्हणत असेल मी जेलमध्ये जायला तुला ना, सुट्टी नाही ऋतुजाचा जीव गेलाय आमच्या अरे तिचा जीव गेला एखादी आत्महत्या महिला करेल ती जास्त विचार करणार नाही पण तिच्या पोटातलं सात महिन्याचं बाळ घेऊन ती आत्महत्या करण्याचा विचार कधीच करणार नाही जेव्हा शेवटच टोक येत तेव्हाच आई स्वतःच्या बाळाला संपवण्याचा विचार करते तुम्ही धर्मांतरण करण्यासाठी शेवटच्या टोकाला गेला तेव्हाच माझ्या ऋतुजानं आत्महत्या केली आहे त्यामुळं तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये अजिबात सुट्टी मिळणार नाही आणि याचा विचार नीट करूनच सांगली जिल्ह्यातल्या आता कुठल्याही ग्रामीण भागामध्ये जावा इथे ताजे म्हणले अको बनपुरी गाव पण गणपुरी गाव कन्वर्ट झालेलं नाही त्यातली अर्धा कुटुंब आहेत त्यांनाही दाब देऊन ती गप झालेली आहेत जे कुणी आता गावाकडं कन्वर्ट होण्याचा विचार करत आहे खानापूर तालुक्यातील एकमेव सर्व समावेशक हक्काचा न्यूज चॅनल विटा लाईव्ह न्यूज चॅनल